नमस्कार, मी गणेश अंकुशराव, एक मी सामाजिक कार्यकर्ता आहे. मी पंढरपूरकरांच्या वतीनं माझं एक मत मांडतोय. आता आपण विठ्ठल मंदिराजवळ आहोत आणि विठ्ठलाचं दर्शन हे पंढरपूरकरांना कायमस्वरूपी मिळावं आणि पंढरपूरकरांसाठी एक सेपरेट दरवाजाची सोय करावी. पंढरपूरकरांनी आधार कार्ड दाखवलं की पंढरपूरकरांना कुठंही न अडवता पंढरपूर डायरेक्ट स्थानिक पंढरपूरकर डायरेक्ट विठ्ठलापाशी गेला पाहिजे, दर्शनाला गेला पाहिजे. कारण स्थानिकांचा प्रथम अधिकार ह्या पंढरपूरच्या विठ्ठलावर आहे. आणि स्थानिक यात्रा असतील, एकादश असतील, अनेक सारखा गर्दीचा माहोल या पंढरपूर शहरामध्ये असतो. भजन असेल, कीर्तन असेल किंवा अनेक सत्संग असतील किंवा पारायण असेल किंवा हरिनाम सप्ताह असेल, अनेक माध्यमातून ह्या पंढरी नगरीमध्ये विठुनामाचा गजर चालू असतो. पण आता पंढरपूरकर म्हणून आम्ही ह्या सर्व गोष्टी, ट्रॉफिक असेल किंवा येणारी आषाढी असेल, कार्तिकी असेल, माघ असेल किंवा चैत्र असेल, ह्या चारी वाऱ्या कायमस्वरूपी गर्दी असते. आम्ही पूर्ण यात्रेकरूंना आम्ही मदत करतो, यात्रेकरूंची सेवा करतो आणि यात्रेकरू कसा सुरक्षित ह्या पंढरपूर शहरातून बाहेर जाईल त्या भूमिकेकडे आम्ही सगळे असतो. त्यामुळं आम्हाला आमची एक प्रमुख मागणी आहे, एक पंढरपूरकर स्थानिक म्हणून आज आम्ही विठ्ठलाच्या मंदिरामध्ये गेलो तर बाहेरगावचे सदस्य असतात, बाहेरगावचे अधिकारी असतात, त्यांच्या गावाकडची गावाच्या गावं इथं दर्शनाला जातात, विठ्ठलाचं दर्शन घेतात. सदस्य असेल किंवा रक्षक असतील, रक्षकाचे नातेवाईक, घरातली माणसं, नातेवाईक सगळे आज जातात. मग पंढरपूरकरांना जायचं म्हणलं तर इथं अधिकारी किंवा कर्मचारी किंवा इथले सदस्य अजिबात सोडण्याच्या भानगडीत पडत नाहीत. सदस्याला फोन लावायचा, बाहेरगावचा सदस्य असतो, त्या बाहेरगावच्या सदस्याला फोन लावून स्थानिक पंढरपूरकरांना विनंती करायचं की आमचे एक 5 लोक दर्शनाला जाऊ द्या का, एखादा एक्स्ट्रा वाढला चालेल का? ते म्हणणार नाही नाही, 4 माणसं जावा. म्हणजे हा देव आपला असताना, स्थानिकांचा देव असताना आपण बाहेरगावच्या सदस्याला विचारायचं, बाहेरगावच्या कर्मचाऱ्याला विचारायचं, बाहेरगावच्या अधिकाऱ्याला विचारायचं, हे सगळं चुकीचं वाटतंय. त्यामुळं सर्व पंढरपूरकरांना विठ्ठलाचं दर्शन आधार कार्ड दाखवलं की मिळाला पाहिजे. ह्यासाठी मी गणेश अंकुशराव इथं जन आंदोलन मोठं उभा करणार आहे. त्यासाठी सर्व पंढरपूरकरांनी व तालुक्यातील सर्व लोकांनी, संघटनांनी मला साथ द्यावी आणि त्यांनी माझ्या विनंतीला, माझ्या निवेदनाची दखल ह्या मंदिर समितीने नाही घेतली तर मी सगळे पंढरपूरकर घेऊन ह्या मंदिरामध्ये घुसून आम्ही डायरेक्ट दर्शन करू आणि कायदा सुव्यवस्था जर बिघडली ह्याची सगळी जबाबदारी मंदिर समिती राहील. आणि आम्ही ही सगळं करतोय पंढरपूरकरांसाठी करतोय. त्यामुळं आमची मागणी मागणी मान्य करा, नाहीतर तीव्र आंदोलनाला सामोरं जावा. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघ.